शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी मोहीम पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या मोहिमेअंतर्गत गगनबावडा तालुक्यात कार्यशाळा, विमा जनजागृती, फळबाग लागवड आणि तंत्रज्ञान माहिती, महिला शेतकरी सन्मान असे विविध उपक्रम होणार आहेत. राज्य शासनाच्या कृषी विभागातर्फे कृषी संजीवनी मोहीम पंधरवडा आयोजित करण्यात आलाय. या अंतर्गत गगनबावडा तालुक्यात कृषी अधिकारी रमेश गायकवाड यांनी जमीन सुपीकता जनजागृती दिनानिमित्त उपस्थित शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. तसंच बीज प्रक्रिया जनजागृती दिन, पीएम किसान उत्सव दिन, जमीन सुपीकता जनजागृती दिन, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत फळबाग लागवड आणि तंत्रज्ञान वापर, पीक विमा जनजागृती दिन, कृषी महिला शेतकरी सन्मान दिन, शेतकरी मासिक वाचन दिन असे विविध कार्यक्रम होणार आहेत. प्रत्येक दिवशी विविध मुद्द्यांवर शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणं हा या कृषी संजीवनी मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. या अनुषंगानं कृषी संजीवनी मोहीम राबवण्यात येणार असल्याचं तालुका कृषी अधिकारी गायकवाड यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मेघाराणी जाधव, गटविकास अधिकारी अलमास सय्यद, माजी सभापती बंकट थोडगे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, कृषी अधिकारी रमेश गायकवाड, कृषी विस्तार अधिकारी शंकर पाटील, शिवाजी राऊत, संजय आडाव, रंगराव पाटील, कृषी सहाय्यक प्रदीप गावडे, सचिन जाधव, दीपक पाटील आणि तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते.